नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramaच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा पदार्थ खूपच साधा आहे, सोपा आहे, पण तितकाच रुचकर आणि मस्त खमंग स्वादाचा असा आहे. तुम्हाला जर बघून वाटत असेल की अरे हा तर उन्हाळ्यात करण्याचा पदार्थ वाटतोय, पण नाही, आपण थोडासा एक छोटासा ट्विस्ट देऊन याला पावसाळ्यात पण करू शकतो. कारण हा गरमागरम असा गुरगुट्या असा मस्तपैकी मऊसर भात आहे, जो फक्त अगदी आजी आजोबांसाठीच किंवा लहान बाळांसाठीच किंवा आजारी व्यक्तींसाठीच करावा असा नाही आहे, तर हा पदार्थ सगळ्यांनी खावा असा आहे आणि तो पौष्टिक पण आहे, तितकाच चटकन होणारा आहे आणि तितकाच स्वादिष्ट पण आहे. मस्त थोड्या थोड्या ट्विस्टनी आपण असे छान छान पदार्थ सोप्या पद्धतीने करू शकतो. तर चला बघूयात मऊ गुरगुट्या भात मस्तपैकी गरमागरम असा. तर हा माझ्याकडे भात उरलेला होता रात्रीचा, शिळा भात, तर तुम्ही ताजा पण घेऊ शकता, असं काही नाही आहे की शिळाच असायला हवा आहे. तर किंवा सकाळच्या जेवणातला उरलेला भात असेल तर रात्री पण तो तुम्ही घेऊ शकता. आता याच्यामध्ये छान हा इंद्रायणी तांदूळ आहे माझ्याकडे, तुम्ही जो वापरत असाल रोजच्या जेवणात तो कुठलाही तांदूळाचा भात असेल तरी चालणार आहे. आणि छान मऊ शिजलेला हवा मात्र, नसेल तर थोडासा आपण आटून घेऊया थोडासा. तर मी थोडं दूध घातलं याच्यात, घेतलेलं मी पाऊण कप दूध होतं, पण हळूहळू करत जसं लागेल तसंच घालणार आहे. दोनच चमचे दही घातलेलं आहे. दही जर तुम्ही घरी लावलेलं असेल तर अतिशय उत्तम, कारण ते जास्त आंबट नसणार आहे आणि मग त्यामुळे भाताला आणखी छान टेस्ट येईल. तर आपण असं दूध दही एकत्र करून घ्यायचं आहे आणि हे असं बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण फोडणी करायला घेऊया. हा भात म्हणजे हा पदार्थ एकदम चटकन तयार होतो, अगदी पाच दहा मिनिटात, जास्त वेळ लागत नाही भात शिजलेला असेल तर. तर थोडंसं अगदी दोन चमचे तूप घातले, त्याच्यात जिरं घालायचं, हिंग घालायचं. या भाताला शक्यतो तुपाचीच फोडणी द्या. अगदीच तुम्हाला तूप चालत नसेल, आवडत नसेल तर किंचित बटर घालून केलं तरी चालेल, पण तेल किंवा बटरपेक्षाही तुपाची फोडणी या भाताला खूप सुरेख लागते. त्याच्यानंतर दोन मिरच्यांचे तुकडे घातलेत मी आणि कढीपत्ता घातलाय. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, पण खूप अति तिखट हा भात करू नका. त्याच्यानंतर याच फोडणीमध्ये जर तुम्हाला आल्याची चव या भातात आवडत असेल तर नक्कीच थोडंसं आलं पण किसून घाला, खूप छान स्वाद येतो आणि टेस्ट पण येते मस्तपैकी. आता आपला जो दही आणि दूध कालवलेला जो भात आहे गुरगुटे असा मस्तपैकी, तो या फोडणीत घालायचा आहे. तर आपण उन्हाळ्यात जरा थंडगार पद्धतीने हा भात खातो, दूध दही कालवलेला दही भात, पण पावसाळी हवेत हा असा गरमागरम काहीतरी खावंसं वाटतं ना, तर हा चटकन होणारा आणि पौष्टिक असणारा असा खूपच सुपर टेस्टी लागणारा भात तुम्ही नक्की करून बघा. याच्यात आता थोडं चवीप्रमाणे साखर, मीठ असं मी घातलेलं आहे. दही आंबट असतं कधीतरी, म्हणून थोडीशी साखर घालणं चवीला खूप छान लागतं. तर असा हा आंबट, तिखट आणि गोडसर असा मस्त भात तयार होतो. मीठ घालायचं आहे, मीठ तुमच्या चवीप्रमाणे थोडंसं ॲडजस्ट करून घ्या कमी जास्त. आणि यावेळेला जर तुम्हाला वाटत असेल की भात खूपच घट्टसर वाटतं तर थोडं दूध आणखी ॲड करू शकता, किंवा फोडणी जळू नये वगैरे म्हणून फोडणी घातल्याबरोबर थोडंसं किंचित पाणी पण घातलं तरीही त्यावेळेला चालू शकतं. आणि असं मस्त सरबरीत जितकी कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी आहे पातळ घट्ट त्याप्रमाणे थोडं दुधाचं प्रमाण किंवा पाण्याचं किंचित प्रमाण तुम्ही घालू शकता. आणि असा हा मस्त भात चटकन तयार पण झालेला आहे. काय म्हणतात, चला आता गरमागरम खायला घ्या. असा हा मस्त मऊ मऊ भात कुणाला आवडणार नाही. पावसाळी हवेतला हा एकदम उत्तम प्रकार आहे. आणि जेव्हा कंटाळा आलेला असतो काही खूप करायचा किंवा खूप भाज्या नसतात घरामध्ये आणि असा भात शिल्लक आहे, दरवेळेला फोडणीचा भात करायचाही कधी कधी कंटाळा येतो, तेव्हा तर ही कृती खूपच सोपी आणि चटकन होणारी आहे. कोणालाही आवडेल असा हा पदार्थ आहे. याच्यातले जे वेगळे वेगळे स्वाद आहे, आंबट, गोड, तिखट, ते एकदम जिभेला खूप मस्त ताजेपणा देतात आणि पोट भरल्याचं समाधान या पदार्थामधनं मिळतं. तेव्हा कधीही जर हा पदार्थ तुम्ही ट्राय केला नसेल तर नक्की करा. गुरगुट्या भाताची ही खास रेसिपी तुम्हा सगळ्यांसाठी एकदा करून बघाच. आणि हा व्हिडिओ आणि हा पदार्थ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त माणसांपर्यंत शेअर करा आणि नवीन असाल तर अर्थातच चॅनलला सबस्क्राईब पण करून टाका. बेल आयकॉनला पण क्लिक करा म्हणजे नवीन रेसिपीज मिळत राहतील. भेटूया पुढच्या भागात अशा साध्या सोप्या चटकन रुचकर होणाऱ्या पदार्थांसह. तोपर्यंत नमस्कार. जाणे जे यज्ञकर्म. नमस्कार.